आर्य संगीत प्रसारक मंडळ आयोजित कल्याणी ग्रुप ऑफ इंडस्ट्रीज प्रस्तुत एकोणसत्तराव्या सवाई गंधर्व भीमसेन महोत्सव पुण्यात सुरू आहे. या ठिकाणी प्रसिद्ध चित्रकार सतीश पाकणीकर यांनी संगीत क्षेत्रातील दिग्गज गायक आणि गायकांच्या काढलेल्या कृष्णधवल छायाचित्रांचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले असून वाफाळत्या वा चहासोबत रसिक प्रदर्शन पाहण्यात मग्न आहेत. पाहूयात.
रेडी. नमस्कार, मी सतीश पाकणीकर, पुण्यातला एक फोटोग्राफर आहे, प्रकाश चित्रकार. सवाई गंधर्व भीमसेन महोत्सव हा सर्व जगामध्ये अत्यंत प्रसिद्ध असलेला आणि गेली एकोणसत्तर वर्ष सादर होणारा असा एक महोत्सव, ज्याच्यामध्ये गेली अनेक वर्ष हा महोत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा होताना त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जातात. त्यातलाच एक भाग, महत्त्वाचा भाग म्हणजे प्रकाशचित्र प्रदर्शन. या प्रदर्शनामध्ये दरवर्षी मी एक वेगळी थीम सादर करतो की ज्या थीममध्ये ह्या मंचावरून सा कला सादर करून गेलेले अनेक कलावंत, त्यांचे सहकारी, त्यांचे संगतकार, त्यांच्याबरोबरचे त्यांचे नातेवाईक, अशा विविध लोकांचे जे जुन्या काळी घेतलेले फोटो आहेत ते, आणि प्लस मी स्वतः माझ्या आनंदासाठी जे फोटो काढतो ते, त्यातून एक दरवर्षी थीम एक्झिबिशन आपण सादर करतो इथे. आणि त्या थीम एक्झिबिशनला ह्या मांडवामध्ये येणारा जवळजवळ प्रत्येक रसिक आवर्जून भेट देतो, एकदाच नव्हे तर वारंवार भेट देतो. लोकांना अतिशय त्यांचे जवळचे कलाकार त्यांना बघायला आवडतं आणि अशा फोटोंमध्ये जेव्हा पु ल देशपांडे, नंतर वामनराव देशपांडे, त्यांचे मित्र किंवा जुन्या काळातली, म्हणजे उदाहरणार्थ अब्दुल करीम खां साहेबांच्या जमान्यातले काही फोटो व सवाई गंधर्वांचे काही फोटो असे जेव्हा बघायला मिळतात तेव्हा सर्व लोकांच्या जुन्या आठवणी जाग्या होतात. जे नवीन जनरेशन आहे त्यांना ह्या जुन्या कलावंतांचा एकमेकांशी परिचय कसा होता, एकमेकांशी त्यांचे संबंध कसे होते हे बघायला मिळतं. त्यामुळे हे प्रदर्शन सादर करताना खूप आनंद होतो. यंदाच्या वर्षी तीन ज्येष्ठ गायकांची जन्मशताब्दी आहे. कुमार गंधर्व, पंडित राम मराठे आणि पंडित सी आर व्यास. पंडित कुमार गंधर्व, पंडित राम मराठे आणि पंडित सी आर व्यास या तिघांची जन्मशताब्दी आहे. त्यामुळे या प्रदर्शनामध्ये त्या तिघांना मानवंदना दिलेली आहे. त्याबरोबरच गेल्या दोन तीन वर्षामध्ये या मंचावरून कला सादर करणारे अनेक कलावंत हे काळाच्या पडद्याआड गेले, तर त्या लोकां त्या कलावंतांनाही या माध्यमातून एक आदरांजली आपण वाहिलेली आहे. त्याबरोबरच किराणा घराण्याचे काही ज्येष्ठ कलावंत, उदाहरणार्थ अब्दुल करीम खासाहेब असतील, सवाई गंधर्व असतील, नंतर वत्सलाबाई जोशी आहेत, भीमसेनजींचे काही फोटो आहेत आणि त्यांचे इतरांबरोबरचे फोटो, असे मिळून साधारण पंच्याहत्तर अशा मोठ्या प्रकाशचित्रांचं हे प्रदर्शन आहे. माझी खात्री आहे की रसिक याचा जरूर आनंद घेतील. रसिकांना हे क्षण बघायला जरूर आवडेल. आम्ही प्रतीक्षेत आहोत.
ध्यास बातमीचा, शोध सत्याचा. पाहत रहा Nirbhid News.